नमस्कार, सुपर किचनमध्ये स्वागत. आज तुमच्या पुढे मी घेऊन येत आहे खमंग बेसन पिठाचा ढोकळा. चला तर आपण काय काय सामान लागते त्याला पाहू. इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतले. इथं मी पाऊण वाटी मी बेसन पीठ घेतले, ते आपण मिक्सरमध्ये घालणार आहे. बेसन पीठ, साखर, चिमूटभर आपण हळद पण घालणार आहे त्याच्यामध्ये. सोडा, हा लिंबू अर्क आहे, हे आपलं प्रमाणातच घालायचं आहे, थोडंसंच घालायचं आहे आपल्याला, हे जास्त घालायचं नाही आहे. चवीनुसार मीठ. आता आपल्याला झालं हे मिक्सर घालून मिक्सरमधून बारीक झालेलं आहे. आता हे मी वस्त्रगाळ करणार आहे. बघा आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहे. आपण थोडं थोडं पाणी घालून आता ह्याच्यामध्ये आपण मिश्रण तयार करणार आहे. बघा आपलं मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता हे एका मी ताटामध्ये जराशी थोडासा तेलाचा हात फिरवून मी हे मिश्रण वतणार आहे. बघू शकता आपलं मिश्रण कसं तयार झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता माझ्याकडे दुसरं भांडं नाही म्हणून मी ह्या ताटामध्ये मी लावणार आहे. बघा आपल्या ताटालाही तेल लावून झालेलं आहे. आता हे सगळं आपण ह्या पद्धतीनं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. बघा बघा आपलं आता हे पाणी आपण आता गॅसवर ठेवलेले पाण्यामध्ये ठेवून झाकून ठेवणार आहे. 15 मिनिटं आपला ढोकळा तयार होणार आहे. चला आपला ढोकळा होईपर्यंत आपण फोडणीचं साहित्य बघूया. इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतल्या, कढीपत्ता आहे आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही एक ही वाटी घेतलेली आहे. आपल्याला ही साखर पाण्यामध्ये मिक्स करायची आहे, म्हणजे आंबट गोड ढोकळा आपला लागतो. हा विरघळून घ्यायचा आहे आपल्याला ही पाण्यानं.
बघा मस्त झालेलं आहे आणि शिजलाय का हे आपण कसं बघायचं, तर आपला ढोकळा शिजलाय का हे या सुरीनं आपण हे करणार. आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता मी गॅस, चला आता फोडणीसाठी आपण तयारी करणार आहे ढोकळ्याच्या. इथे एक मी भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात मी थोडंसं तेल वतणार आहे. तेल आता गरम झालेलं आहे, त्यात मी जिरे फोडणीसाठी, मोहरी आणि जे तुम्हाला मी कढीपत्ता दाखवला आहे हे कट करून घेतला आहे मी, हे मिरच्या, कोथिंबीर आपण वरनं घालणार आहे, थोडीशी घातलेली आहे याच्यामध्ये. आपली फोडणी तयार झालेली आहे. चला आपला ढोकळा आता गार झालेला आहे. आपण हा चारी बाजूकुंड आपण सोडून घेणार आहे आणि एका ताटामध्ये आपण काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे एक मी ताट घेतलेलं आहे. आता ताट हे पालथं घालून हे आपल्याला ताट दुसरं असं करायचं आहे. बघा किती मस्त झालेला आहे ढोकळा, एकदम हलका हलका झालेला आहे. आता मी कट करणार आहे. बघा ह्या पद्धतीने सर्व आपण काप केलेले आहेत. आता जी तुम्हाला मी साखरेचं पाणी दाखवले, आपल्याला थोडंसं साखरेचं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आंबट गोड आपला ढोकळा होणार आहे. बघू शकता तुम्ही साखरेचं पाणी आहे. बघा आपलं पूर्ण साखरेचं पाणी टाकले गेले आहे. आता जे तुम्हाला मी फोडणी दाखवली होती ती फोडणी मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं हे करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम छान ढोकळा होतो, एकदा तुम्ही करून बघा. बघा आपले ती फोडणीचं साहित्य टाकून झालेलं आहे. थोडीशी आता कोथिंबीर आपण वर.